राज्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर महायुतीचं सरकार स्थापन झालं, पण खाते वाटप होण्यास बराच अवधी लागला आणि अखेर खाते वाटप हे पूर्ण झालं. फडणवीस सरकारचं खाते वाटप झाल्यानंतर आता नव्या मंत्र्यांना त्यांचे केबिन आणि बंगल्यांचं वाटप देखील करण्यात आलं आहे. कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांना मंत्रालयातील त्यांच्या कामकाजासाठी एक खास असं केबिन असतं आणि ती प्रत्येक मंत्र्याला नेमून देण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर प्रत्येक मंत्र्याला राहण्यासाठी विशेष असा सरकारी बंगला देखील असतो. या बंगल्यांचं देखील वाटप या नवीन मंत्र्यांना करण्यात आलं आहे. आणि या शासकीय बंगल्यांमध्ये Ramtek या बंगल्याची खास चर्चा प्रत्येक नवीन सरकार स्थापन होतं तेव्हा केली जाते. या Ramtek बंगल्याबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. फडणवीस सरकारचं खाते वाटप मार्गी लागल्यानंतर आता नव्या मंत्र्यांना त्यांचे केबिन आणि बंगल्यांचं वाटप देखील करण्यात आलं आहे. कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांना मंत्रालयातील केबिन नेमून देण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासाठी विशेष असा बंगला देखील नेमून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांना यावेळेस सरकारतर्फे Ramtek हा सरकारी बंगला देण्यात आलेला आहे. तर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना रॉयल स्टोन, त्याचबरोबर चंद्रकांत पाटील यांना सिंहगड, गिरीश महाजन यांना सेवा सदन, गुलाबराव पाटील यांना जेतवन, गणेश नाईक यांना पावनगड, तसेच दादा भुसे यांना जंजिरा आणि उदय सामंत यांना मुक्तागिरी, त्याचबरोबर पंकजा मुंडे यांना पर्णकुटी, अतुल सावे यांना शिवगड हा बंगला देण्यात आला आहे. अशा प्रकारे नव्या सरकारने नव्या मंत्र्यांना राहण्यासाठी शासकीय बंगल्यांचं वाटप केलं, पण भाजपच्या Chandrashekhar Bawankule यांना मिळालेल्या Ramtek या बंगल्याची चर्चा दरवेळेस ही होत असते. या बंगल्यात राहण्यास आलेले मंत्री हे कोणत्या ना कोणत्या वादात हमखास अडकतात किंवा त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, असा या बंगल्याचा इतिहास आहे. आणि आता तर बावनकुळे यांच्याकडे तर महसूल खातं हे अतिमहत्त्वाचं खातं आहे आणि सरकारने बावनकुळे यांच्यावर दिलेली ही महत्त्वाची जबाबदारी मिळाल्यामुळे बावनकुळेंच्या कामकाजात त्यांना अडचणी आणणार का याची सुद्धा चर्चा सुरू झाली आहे.
तर एकूणच रामटेक बंगला हा मोठा प्रशस्त आहे आणि तो राहण्यासाठी इतर शासकीय जे बंगले आहेत त्या बंगल्यांच्या तुलनेने अतिशय आरामदायक आहे असं सांगण्यात येतं. कधी काळी या बंगल्यासाठी मंत्र्यांमध्ये चढाओढ लागलेली असायची, पण दोन हजार नंतरचा काळ मात्र या बंगल्यात वास्तव्यास असलेल्या मंत्र्यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक अडचणी आणणारा ठरला किंवा तसंच सांगण्यात येत आहे. त्यामुळे रामटेक बंगला अनेक मंत्र्यांना आता नकोसा वाटतोय. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राज्यातील शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार गेलं आणि त्या जागेवर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार आलं, तेव्हा छगन भुजबळ यांना हा बंगला मिळाला होता. त्यावेळी तेलगी प्रकरण हे बरंच गाजलं. स्टॅम्प पेपर घोटाळ्यात छगन भुजबळ यांचं नाव समोर आलं, त्यामुळे त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा तेव्हा देवा द्यावा लागला होता. भुजबळ या प्रकरणात बरेच अडचणीत आल्याचं पाहिलं देखील होतं. तसेच युती सरकारच्या काळात तत्कालीन कृषी मंत्री एकनाथ खडसे यांना देखील हा रामटेक बंगला मिळाला होता, पण त्यावेळी त्यांच्यावर सुद्धा भ्रष्टाचाराचे भ्रष्टाचाराचे आरोप हे करण्यात आले होते. त्यामुळे त्यांना सुद्धा आपलं मंत्रिपद हे सोडावं लागलं होतं. याचबरोबर दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा देखील छगन भुजबळ यांना अन्न आणि नागरिक पुरवठा मंत्रालय मिळालं होतं, पण भुजबळ मंत्री असलेलं महाविकास आघाडी सरकार हे अवघ्या अडीच वर्षात कोसळलं. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्याआधी त्यांनी शिवसेनेच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं बंड केलं. त्या बंडात दीपक केसरकर यांनी त्यांना मोलाची साथ दिली आणि त्यामुळे केसरकर यांना शालेय शिक्षण मंत्रिपद तेव्हा मिळालं होतं. त्यांना देखील रामटेक हा बंगला मिळाला होता. आता विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं आणि असं असताना देखील केसरकर यांना मात्र मंत्रिपद सोडावं लागलं. केसरकर यांच्यानंतर आता बावनकुळे यांना हा रामटेक बंगला दिला गेला आहे. त्यामुळे येत्या काळात बावनकुळे यांची राजकीय कारकीर्द आणि महसूल खात्याचा कारभार हा कसा असणार हे पाहणं उत्सुकतेचं राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.